नमस्कार मंडळी, मी अक्षय आपलं स्वागत करतो कोकणी स्वर ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. या महिन्यात पावसाला मे महिन्यातच सुरुवात झालेली आहे, त्यामुळे सर्वांनी शेतीची कामे करायला सुरुवात केलेली आहे. हा व्हिडिओ गावातला आहे. आपल्या संगमेश्वर तालुक्यातील रत्नागिरी जिल्ह्यामधील दाभोले गावचा सुकमवाडी, या दाभोले गावच्या सुकमवाडीतील हा व्हिडिओ आहे. इकडे आपल्या मामाचं गाव आहे आणि इकडे आपला भाऊ आहे राहुल राजेश साळवी, त्यांनी हा आपला व्हिडिओ पाठवला आहे. आणि त्यामध्ये आपण पाहू शकता कोकणात शेतीला सुरुवात झाली आहे, शेतीच्या कामाला सुरुवात झालेली आहे. ह्या आमच्या आजी आहेत आणि पेरणीची सुरुवात झालेली आहे. आणि हा आपला गावचा घरचा साज आहे. जशी आपली गावात गुरं असतात, बैल असतात, गाई असतात, आपला पारंपरिक पद्धतीने आपण ही सर्व शेती करत असतो. तर हे दोन बैल आहेत, आपण घेऊन जात आहोत नांगरणी करण्यासाठी, पेरणी करण्यासाठी. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास नक्की लाईक करा. आणि हा व्हिडिओ आणि असे असंख्य व्हिडिओ आपल्या चॅनलला येणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशा नवनवीन व्हिडिओंसाठी. तर पाहू शकता इकडे हा आपला घरचा साज आहे. मित्रांनो, कोकणात पारंपरिक पद्धतीने शेती या पूर्वी व्हायच्या, आता सुद्धा होत आहेत, पण अनेक ठिकाणी आधुनिक शेती सुद्धा त्याच पद्धतीने खूप छान पद्धतीने सुरू आहे. यामध्ये एवढंच फरक आहे की आधुनिक शेती आणि पारंपरिक शेतीमध्ये आपण आपली जी गुरं आहेत, बैल आहेत, ते आपण आपल्या सोबत ठेवून आपण शेतीची निगा राखायचो, त्यांना चारा पाणी आपल्या मुलासारखं आपण त्यांना जपायचो. परंतु आधुनिक शेतीमध्ये तंत्रज्ञान, तांत्रिक इलेक्ट्रॉनिक्स मशीन्स याने आपण ही शेती करत आलो आहोत आणि करत आहोतच. त्यामुळे असं झालंय की लवकरात लवकर काम होतंय, पण आपलं जो पूर्वी जो आपण पारंपरिक पद्धतीने शेती करायचो, आपल्या एक गुरांशी, बैलांशी आणि आपल्या सर्वच कामांशी एक निगडीत आपण असायचो, प्रेम असायचं, एक आपुलकी असायची, ती कुठेतरी हरवताना आपण पाहत आहोत या वर्षी तरी किंवा मागच्या अनेक वर्षापासून. असं झालंय की आता गावी जर म्हणायचं असेल तर गुरं ही कमी प्रमाणात आता आपल्याला दिसत आहेत, कारण जो तो आपल्या कामासाठी मुंबई, पुणे शहर, नाशिक या ठिकाणी स्थलांतरित झालेले आहेत. जे आता राहिले ते आपले जे पारंपरिक आणि जे पूर्वीचे आपले जे कष्टकरी माणसं आहेत गावातली, तीच शेती करत आहेत. प्रत्येक गाव तुम्ही पाहिलं असाल की प्रत्येक वाडीवाडीमध्ये किंवा गावागावामध्ये कमीत कमी बैलांची जोडी आहे आणि ती शेतीसाठी वापरली जात आहे. काही काही ठिकाणी आधुनिक काळात आपण जो सुरू केला आहे, तंत्रज्ञानाने आपण शेती करत आहोत, यंत्राने शेती करत आहोत, छान आहे, खूप असं आहे. पण तो जो पूर्वीचा जो माहोल होता तो कुठेतरी आपण मिस करत आहोत.
पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या पारंपरिक शेती, शाश्वत शेती आणि जमिनीशी आपले असलेलं खोलचं नातं आपण कुठेतरी मागे विसरून जात आहोत. तर मंडळी, आधुनिक शेती म्हणजे काय? तर या शेतीमध्ये आपण अधिक अन्न पिकवण्यासाठी नवीन अवजारांचा व स्मार्ट पद्धतीने वापर करतो आहोतच. असो, कालांतराने आपलं बदलावं लागतंच, परंतु जो गावचा जो गोडवा आहे तो कुठेतरी आपण मागे विसरत चाललो आहोत. पूर्वी जर आपण पाहत असाल, माझ्या माहितीनुसार जेव्हा मी लहान होतो तेव्हा गावात असंख्य अशी माणसं असायची, भावबंड असायचे आणि प्रत्येक घरामध्ये 4 ते 5 मेंबर्स असायचे. परंतु हा काळ आता चेंज झाला, बदलत चालला आहे कालांतराने. परंतु जी जी मजा होती ना, जसं की मिरग सुरू होत आहे आणि भाजावल असणार, त्यानंतर मग पेरणीची सुरुवात असणार, मग नंतर नांगरणी, मग पूर्ण पीक येणार, त्यानंतर मग तो पूर्ण काल, तो प्रोसेस आहे, ती जी जगण्याचा जो एक आनंद होता तो कुठेतरी आपण हरवून बसलो आहोत. व्हिडिओ पाहणारे आपले असंख्य असे मित्र आहेत, ते सुद्धा कमेंट करून सांगतील की खरंच आम्ही हे क्षण खूप मिस करतोय. पाहू शकता ह्या व्हिडिओमध्ये हे माझे मामाचे बाबा आहेत आणि ते शेती सुद्धा करत आहेत वयाच्या या वर्षी. पाहू शकता, पारंपरिक शेती ही ह्या पिढीने जगली आहे आणि ही पिढी अशीच ही पुढे चालवणार आहे. आधुनिक शेती सुद्धा करू आपण असं नाही, पण जो हा गोडवा आहे, हा जो नांगर आहे, नांगर फिरवणं आणि जो जोत लावणं, जो दोन बैल आहेत त्यांच्या थ्रू आपण जो नांगरतोय, पेरणी करतोय, जो पूर्ण जो कालखंड आहे तो कुठेतरी आपण मिस करणार आहोत येणाऱ्या कालामध्ये. पण ही शेवटची पिढी असेल की तिथे आपण पारंपरिक पद्धतीने शेती करतोय आणि आनंद घेतोय. यातून येणारं जे पीक आहे हे आपण आपल्यासाठी वर्षभराच्या आपल्या जडणघडणीसाठी, आपल्या अन्नधान्यासाठी आपण हे करत आहोत. काही शेतकरी करतात, काही जे आहेत ते व्यापारासाठी सुद्धा करत आहेत. परंतु कोकणात जी पारंपरिक शेती पाहतोय आपण त्याला काही तोड नाही आणि ही शेवटची पिढी असेल की ती ही अशी शेती करते पारंपरिक पद्धतीने, खूप छान पद्धतीने. आम्ही पण लहान होतो तेव्हा गावी जायचो मे महिन्यात, पुन्हा यायचो मुंबईला मे महिन्याच्या अखेरीस, कारण जूनला आमची शाळा चालू व्हायची. तर असे काही किस्से आहेत की तिकडे सुद्धा खूप छान. माझं गाव कोलेवाडी, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. पालू साईडला जी कोलेवाडी आहे ते कोलेवाडी ते माझं गाव आहे आणि तिकडे मी पाष्टेवाडीत राहतो. तर तिकडचं जे वातावरण आहे, तिकडे जे आधी पूर्वी शेती करायचो ते अनेक असे आपले सर्वच भावकी आहेत. तर सर्व एकजूट होऊन देवमाला असेल किंवा प्रत्येक घरातील जे जे काही शेती चालू आहे त्यांना सपोर्ट करणं असेल, हे मी लहानपणापासून पाहत आलोय. आपण सुद्धा पाहत आला असाल आपल्या गावात, आपल्या वाडीतील, परिचयाचे, आपल्या परिसरातील सर्वच. तर हे सांगायचं हे आहे की जी आधीची जी मजा होती, जी आनंद होता, ते काही क्षण आहेत, ते आठवणीचे क्षण असतात. आपल्या घराबाजूची जी मल्या असतात तर त्यांना आपण तिकडे आपण शेती करतो. त्या उलट आपण वरती आपले रानावनात आपण गुरं ठेवत असतो किंवा एक वाडा म्हणून एक आपण तिकडे आपल्या तिकडे वस्ती असते थोडीफार. सकाळी आपण गुरं घेऊन जात असतो आणि संध्याकाळी चरून आणल्यानंतर रिटर्न आपण घरी येत असतो. किंवा मध्येच कधी पाऊस जास्त असेल, आपल्याला येण्या जाण्यात प्रॉब्लेम होत असेल तर आपण तिथे सुद्धा राहतो. वरती वाडा, डोंगरा साईडला कुठे वाडा वगैरे आपण बांधला असेल तिकडे. आणि ती एक जुनी पद्धत होती, खूप छान होती. तेव्हा तो एक काल आठवणीचा काल आहे. अशा काही जुन्या आठवणी आहेत त्या मनातून जाऊच शकत नाहीत. हा व्हिडिओ पाहिला मी आणि मी तिला बोललो की हा व्हिडिओ मला पाठव आणि असे अनेक व्हिडिओ आपल्याला येणार आहेत. मला कोकणात जायला वेळ भेटत नाही कामानिमित्त किंवा काही कारण, पण एक ना एक दिवस जाणार आणि आपल्याला भात शेती, पेरणी, कापणी, लावणी हे सर्व आपल्या या चॅनलवरती पाहायला मिळणार आणि खूप छान असे व्हिडिओज भेटतील. आता तो गावी आहे त्यामुळे हा व्हिडिओ मला पाठवला आहे आणि मी व्हॉइस ओव्हर करून मी आपल्याला पर्यंत पोहोचवत आहे. तर हा व्हिडिओ 9-10 मिनिटाचा असेल, संपूर्ण पहा आणि पाहिला त्याबद्दल खूप मनापासून आभार आपल्या सर्वांचे. सांगण्याचं उद्दिष्ट हे आहे की पारंपरिक शेती जपायला हवी आणि ही शेती आपण पुढे आपल्या मुलांना सुद्धा दाखवायला हवी, त्यांच्या कडून सुद्धा करायला हवी. कारण ही शेवटची पिढी असं तरी मला तरी वाटतंय. आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. पाहू शकता एक खूप छान असं एक नयनरम्य दृश्य कोकणातील आपण जो स्वर्ग म्हणतो ते स्वर्ग आता उतरायला सुरुवात झालेली आहे. पावसाची चाहूल जी होती ते आपण वाट पाहत असतो, चातकापरी आपण वाट पाहत असतो, तो क्षण आता या क्षणाला सुरुवात झालेली आहे. पेरणीला तर सुरुवात झाली आहे, आता पीक कधी येत आहे, पावसाची सुरुवात रिमझिम कधी येणार आहे ते आपण त्याच्या आतुरतेने आपण वाट पाहतोय. आणि त्यानंतरच आपल्या गणपती बाप्पांचं सुद्धा आगमन होणार आहे आणि तो संपूर्ण निसर्ग नयनरम्य दृश्य जे आपण स्वर्ग समजतो तो आपण आता उतरणार आहे. गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि हे सर्व पाहायला आपण गावाला जाणार आहोत गणपतीला आणि हा क्षण आपण आपल्यासोबत अनुभवणार आहोत. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. ही पहा, ही छोटी छोटी मुलगी आहे, ही माझी बहीण आहे, ती सुद्धा, तिला सुद्धा आवड आहे, फक्त व्हिडिओसाठी नाही तर तिला सुद्धा हे जोत पकडायचं आहे, हे नांगरणी करायची आहे. हा असा एक उत्साह आपल्या तरुण पिढीमध्ये सुद्धा यायला हवा, तरच ही पिढी पुढे जाईल आणि पुढे आपल्याला पारंपरिक शेती पद्धती, आधुनिक शेती पद्धती सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. नाहीतर शेती करणं हे कुठेतरी बंद होईल आणि अन्नधान्याचा पुरवठा आपल्याला कदाचित असं काही घडू नये, परंतु शेती ही जपली पाहिजे, राखली पाहिजे. व्हिडिओ इथपर्यंतच होता. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण, जय शेतकरी.